हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा उन्हाळ्याचं वाळवणीचा एक पदार्थ कुठला, उपवासाचा साबुदाणा आणि बटाट्याचं चकली मी नाही करणार आहे. आमच्या इथे मी जी बोलते बेबी आणि बेबीची आई आणि आमची राखी हे तुम्हाला आज रेसिपी सांगणार आहे. तर काय सांगणार आहे, कशी करायची आहे, कशी पद्धत आहे हे तुम्हाला मी सांगते. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. बघा हे सगळे प्रोसिजर चालू आहे. तर आता बेबी करणार आहे साबुदाणा आणि बटाट्याची चकली. तर आता मी काय म्हणते, हे किती दिवस वाळवावं लागतं?
4 दिवस.
4 दिवस. आणि ह्याची क्वांटिटी सेम प्रमाणात लागते का कसं काय लागतं?
नाही, 1 किलो साबुदाणा असेल तर 2 किलो बटाटे घ्यायची.
अच्छा,
बटाटी उकडून अशी खिसून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी राहणार नाही.
हाताने स्मॅश नाही करायची का?
नाही नाही, त्याच्यामध्ये गाठी राहतात, मग त्या चकल्या पडायला येत नाहीत.
हा, अच्छा,
त्यामुळे उकडायचं आणि असं खिसून घ्यायचं.
हा. आणि मग क्वांटिटी कशी? आता हे किती किलो, किती किलोचं आहे म्हणजे हे काय?
1 किलो साबुदाणा आहे आणि 2 किलो बटाटे आहेत.
हा, 1 किलो साबुदाणा आणि 2 किलो बटाटे.
हा.
मग साबुदाणा रात्री असं भिजत ठेवलेला, मग तो काही जण क्रश म्हणजे मिक्सरला वाटून पण करतात, असं करायचं असतं का?
हो, रात्रभर तो भिजत ठेवला. नाही नाही, ते हाताने आता आपण मळलं ना मिक्स करून एकत्र की तो बारीक होतो, कारण की तो एकदम मऊ भिजलाय साबुदाणा.
हा, अच्छा. मग आता हा त्याच्यामध्ये मिक्स करायचा.
हा, आता हे आपण बटाटा खिसून घेऊ पहिले आणि मग पुढे आपण करू.
ओके, ठीक आहे. आता आम्ही हा पूर्ण बटाटा राईस पूर्ण स्मॅश करून घेतो, मग नंतर पुढे तुम्हाला दाखवतो. तर आता पीठ साबुदाण्याचं मिक्स करून घेणार. हे साबुदाणे 1 किलो आणि बटाटे 2 किलो.
हो,
पण असं 2 किलो बटाटे का?
बटाटा जास्त टाकायचा ह्याच्यासाठी की ते म्हणजे चकली व्यवस्थित येते, तुटत नाही.
अच्छा, हा
साबुदाणा कसा तो आपण हे करतो ना, म्हणजे थोडाफार अक्का राहतो तो, मग ती चकली तुटते साबुदाणा जास्त असेल तर.
हा, अच्छा. म्हणजे चकली तुटू नये म्हणून बटाट्याची क्वांटिटी जास्त घ्यायची.
हा, जास्त घ्यायची आणि ती खुसखुशीत पण लागते
अच्छा,
बटाट्यामुळे. काय काय जण साबुदाणा मिक्सरवर फिरवून घेतात, पण आम्ही नाही घेत तसं.
हा.
आम्ही फक्त हाताने आता असं हे मळताना त्याला हाताने कुस्करून घेणार व्यवस्थित, तो बारीक होणार.
म्हणजे हा साप असं फोडायचा का म्हणजे मिक्स करताना?
हा, असं हाताने जोरात जोरात असं दाबून तो फोडायचा, म्हणजे बटाटा पण व्यवस्थित मिक्स होतो आणि साबुदाणा पण बारीक होतो त्याच्याने. आता ही हिरवी मिरची आणि जिरे घेतलेत. काही जण हिरवी मिरची घेतात, काही जण लाल मिरची घेतात, तर आम्हाला हिरव्या मिरची मधलं आवडतं म्हणून आम्ही हिरवी मिरची घेतली. जर लाल मिरचीचं हवं असेल तर लाल मिरची मिक्सरला वाटून घ्यायची, त्याची पावडर करून घ्यायची आणि ती टाकायची.
लाल मिरची म्हणजे कुठला आपला घरगुती मसाला?
नाही समजा.
लाल मिरची कुठली आपली घरातली का म्हणजे मसाला?
नाही नाही, आपली सुकी लाल मिरची असते ना, ती मिक्सरला वाटून घ्यायची.
तिखा लाल का घरातला मसाला नाही ना?
नाही नाही, फक्त सुकी लाल मिरची घ्यायची, कारण की आपण हे उपवासासाठी, हा उपवासासाठी करतोय ना आपण हे, त्यामुळे मग त्यात काहीच नाही मिक्स करायचं, फक्त लाल मिरची सुकी घ्यायची, मिक्सरला पावडर करायची.
सुकी लाल मिरची. अच्छा, हा हा, ती वाटून घ्यायची. अच्छा, हा हा,
काही जण चाळून टाकतात, नाहीतर डायरेक्ट टाकायची अशीच. आता आपण मीठ टाकू त्याच्यात
मीठ अंदाजाने ना?
अंदाजाने, आपल्याला जेवढं हवं असेल त्या हिशोबाने.
आपण हे म्हणजे असं टाकल्यानंतर चाखू शकतो ना, म्हणजे असं कमी पडतं काय असं काही नाही.
हा, तसं काय नाही, हा टेस्ट करू शकतो आपण, ते काय आपण उपवासाला बनवतोय. आता आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया मळून.
गाईज, यांनी टप का घेतलाय कारण ही परात आहे, परात खूप छोटी आहे, त्याच्यामध्ये होणार नाही म्हणून टपात मिक्स करतायत ना.
हो, मळायला ताकद लागते त्याला.
मळायला खूप ताकद लागते ना. तेव्हा
<laughs>
आमची बेबी चाय. <laughs> बापरे, त्याला पाणी अजिबात टाकायचं नाही ना?
आता हे नाही नाही, पाण्याचा हात त्याला अजिबात नाही लावायचा, कारण की ते आपण वाळून वर्षभर ठेवणार आहोत ना आता.
चालेल, आता आपण हे पूर्ण हे आता पीठ मिक्स करून मळून घेत आहेत. मग आपण आता चकल्या जेव्हा करायला घेऊ तेव्हा आपण भेटू. चला आता आपण चकलीचं करायला घेऊया साच्यात. पीठ मस्त घट्ट घट्ट मळलंय ना.
म्हणजे ती चकली व्यवस्थित पडेल.
बघा गाईज, मस्त चकली पडते, अजिबात तुटत नाहीये, छान अशी. ऍक्च्युली पीठ मळल्यावर आहे ना, बरोबर ना?
हो, पीठ मळल्यावर पण आणि बटाट्याची क्वांटिटी पण थोडी जास्त ठेवायची, म्हणजे ती व्यवस्थित येते. आपलं
बटाट्याच्या ह्याच्यामुळे ती काय बोलतात, म्हणजे त्याच्यामुळे ती तुटत नाही.
तुटत नाही. जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी टाकून घ्यायची.
चला मग गाईज, आम्ही आता ह्या चकल्या टाकून घेतो. आणि किती दिवस लागतात सुकायला?
4 दिवस व्यवस्थित वाळवून घ्यायच्या त्या, म्हणजे वर्षभर आरामात टिकतात.
हा, 4 दिवसांनी. हा,
आणि जेव्हा उपवास असेल तेव्हा छान तळून खायच्या.
तर आता आम्ही टाकून घेतो आणि जेव्हा सुकतील तेव्हा तुम्हाला दाखवतो कशा तळून छान दिसतायत, कशा लागतात, की नाही?
हो.
चला आम्ही त्या दिवशी चकल्या केलेल्या साबुदाण्याच्या, बघा कशा झाल्या आहे की नाही? नाही, आम्ही आता याच्याबरोबरच दाखवतोय, सुकल्या आहेत ना म्हणून दाखवतोय. आता बेबी तळणार आहे, कारण बेबीने केलेल्या होत्या. बघा तळल्या
कुठे परत लागेल पाणी.
ह्याला किती दिवस लागले सुकायला? 4 दिवस.